दहा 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 वाढवा दहा वाढवा लगेच गाडी सेल मारी तुम्ही दहा वाढवा नाही लगेच सेल मारितो लगेच सेल मारी तुम्ही दहा वाढवा
पहिले जा निघून नाही ना तुम्ही असे बळजबरी मागून घ्या त्या तिथं खडखड होती आणि एकीचं नाव बदनाम होतं. आलं का लक्षामध्ये तुम्ही डायरेक्ट बळजबरी करते दहा रुपये वाढून घ्या त्यांची खडखड करते शेतकरी आणि एकीच्या नावानं बाबा होऊन जातो चला लगेच जाऊ चला लगेच जाऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. सरासरीच्या तुलनेत जर बघितलं मित्रांनो, दोन लाईन इतकी आवक व्हायला सुरुवात झाली, आवक यायला सुरुवात झाली. मित्रांनो, मंडीमध्ये जाऊन आजचा बघू बाजारभाव काय चालू वीस किलोसाठीचा. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी प्रतवारीनुसार बाजारभाव हा कळत जाईल. चला मित्रांनो, मंडीत भोयगाव काय हो मागितलं आज
आज चालू आहे साडेपाचशे ते सहाशे रुपये.
साडेपाचशे ते सहाशे.
लोकल माल.
आपला काय भाव मागितला हो?
आपला वाला मागितलाय पाचशे एक्क्याऐंशी रुपये.
पाचशे एक्क्याऐंशी लोकलला मागितलं का ए एम आर दिला नाही का माझं?
हा लोकलला मागितलं. हो. नाही, जायचं आहे अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
आपल्या अपेक्षा आहे याच्यात खाली झाला पाहिजे.
याच्यात खाली व्हायला पाहिजे. ठीक. व्यापारी आहे का?
हाँ ना भाई.
काय चालू आहे मंडीची, काय पोझिशन आहे आजची?
मंडी यही छः सौ रुपये का
छे सौ ऊपर नहीं क्या आज?
ऊपर नहीं है.
ठीक है क्या दिक्कत आ रही है आगे?
दिक्कत क्या, आगे बिक्री नहीं है.
बिक्री नहीं. पूर्वी धारणगाव. काय हो मागितलं आज?
साडेसातशे मागितलं
साडेसातशे गुवाहाटीला.
ये ना पैसे
हो आमची पण बाईट घ्या ना काही
साडेसातशे कोणी लोकलला मागितलं, गुवाहाटीला मागितलं?
नाही नाही, एक्सपोर्ट वाल्याने मागितला आता, पण अजून काय दिला नाही आम्ही.
हां. दिला नाही का?
हा, आठशे सातशे एक्क्याऐंशी रुपये करून गेले. अजून काय दिलं नाही आम्ही अजून.
एक करून गेले का खाली म्हणजे साडेसातशे होईल बुवा.
हा पण आता तिकडे जाऊन ते वीस तीस रुपये कमी साडेसातशे पकडून चालायचे आपण बस कोळगाव कोळगाव.
हा त्याच्यात हा कुठला आहे? रोहीचा आहे ना? कोळगाव. ठीक आहे, चला.
हा नाही रे दादा गोल्डन ते इकडे
हा, पण कुठला आहे भाऊ असं उंबरखेड. काय हो मागितलं आज?
सहाशे एक रुपये मागितले
सहाशे एक. काय पेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
सातशे पर्यंत आहे, सातशे सातशे एकवीस पर्यंत.
ठीक.
सहाशे एक लावतो जाय पलटी.
सहाशे एकवीस.
धर. याच्यावर आलं तर देऊन टाक ए.
तरी नाही.
हा धर.
टीपी पांडे.
टीपी पांडे दे दो पावती.
पांडेजी
टीपी पांडे हो रे
पांडे. काय लेवल निघाली आजची का हो भाऊसाहेब?
हा.
लेवल काय आजची?
लेवल चालू साडेपाच पर्यंत, साडेसहा पर्यंत.
साडेसहा पर्यंत. लोकल का?
लोकल.
लोकल लोकल
मी येतो सोबत चला.
संघ येऊन करा एकशे आठ हे पन्नास दे.
किती कॅरेट आहे कुठला माल आहे भाऊ माल कुठला आहे?
ए साठ दे परत. रवळच.
रवळस. सहाशे एक्क्याऐंशी रुपये आम्ही पिंपरीचे आहे ना
नाही रे नाही अकरा अकरा हा अकरा अकरा.
सात अकरा भाऊ बांगलाचं माल.
भाऊ काय चालू आहे आजची पोझिशन मंडी पोझिशन काय?
बांगला फुटलाय सातशे एक ते सातशे अकरा एकवीस
एकवीस पर्यंत. गुवाहाटी साडेसहाशे.
गुवाहाटी साडेसहाशे साडेसहाशे पावणे सातशे लोकल सहाशे सव्वा सहाशे राहील अजून मार्केटमध्ये थोडंसं चालू आहे.
लोकल सहाशे सव्वा सहाशे. ठीक आहे चालेल.
मागं पुढं चल
चल भी चल एम एम वाले डबल एम.
आज डबल एम.
डबल एम क्या बोलते आज
आज मार्केट निकाले सात सौ इक्कीस.
सात सौ
सात सौ इक्कीस रुपये.
इक्कीस रुपये. खाली किस भाव से करेंगे अभी सात सौ रुपये तक खाली होंगे ठीक क्या दिक्कत आ रही है आज मंडी में?
खाली होने सात सौ रुपये के. खाली डबल एम मार्का.
क्यों डाई होने आज?
पैसा बेंगलोर चालू हो गया.
क्या बेंगलोर संपलं ना.
बेंगलोर है ना, फिर दोबारा चालू हो गया.
दोबारा चालू हो गया.
माँ किसी वो तो बेंगलोर खत्म हो गया, मार्केट चांगले जावे किसानों को मजा आवे.
हाँ कितना आप कितना दिन चलेगा वो?
ये बेंगलोर खत्म हो गया ना, मार्केट आके ग्यारह बारह सौ रुपए की.
अरे वो तो तुम अ, कल परसों बोले थे.
ग्यारह सौ बारह सौ तो गिरनारे में जाएगा फिर
लेकिन दोबारा चालू हो गया क्या करें? फिर दोबारा क्या करें, मगर बेंगलोर चालू हो गया.
ठीक है, चलेगा चल.
ठीक है.
डबल एम क्या भाई, नाम क्या है तुम्हारा, बोलो.
अरहम.
हाँ? अरे हम
मोहम्मद अरहम.
कुठला माल दादा?
अं, वडगाव बक्तरपूरचा माल आहे.
काय हो मागितलं आज?
अं, मागताय साडेपाचशे सहाशे.
साडेसहाशे सहाशेपर्यंत का?
लोकल मिडियम आहे.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज
अपेक्षा सहाशे प्लस जायला पाहिजे मार्केटच्या हिशोबानं.
सहाशे प्लस.
आणि एक्सपोर्ट तर मागताय आठशे नऊशे पर्यंत इथे आज बघितलं मी सातशे साडेसातशेची पर्ची देत आहे.
ठीक आहे चालेल किती आठशे. किती दिवस चालतील अजून प्लॉट आपले?
प्लॉट काही नाही, आता शेवट शेवटच.
शेवट आहे ना? लागवडी कसं काय तिकडे नंतर नाही आहे ना ठीक आहे चालेल चालेल
आवक कमी पडली लागवडी नाही नाही दहा दिवसात हजार प्लस होऊन जाणार लोकल लोकल सातशे आठशे विकणार.
हजार व्हायला पाहिजे पण यांनी होऊन द्यायला पाहिजे. हा ना ठीक आहे चालेल चालेल.
हम्म.
मित्रांनो सरासरी मंडी भरायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता मंडीतील आवक आणि बाजारभाव जवळपास साडेपाचशे रुपयापासून तर सहाशे ते साडेसहाशे रुपयेपर्यंत आताचा बाजारभाव चालू आहे.
तू बता
पालखी मिरची.
खाली करने का लिखने का खाली. हाँ ये भाई डबल पैसे मछली
पाचशे एक्कावन्न रुपये. काय अपेक्षा आपली, काय आजचे काय भाव जायला पाहिजे?
मीडियम है माल
पावणे सातशे रुपये
काय पैसे याचे पुढे वर करून पाहिजे पिकअपला खाली होय.
कुठला माल आहे काका?
काय लावायचे बोला.
काय भाव मागितला आज? काय भाव मागितला? सातशे एकवीस बांगलाला दिला नाही का माझं? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? साडेसातशे. व्हरायटी कोणती? अरे मा.
आम्ही घरी बनवेली, कमी वेळ घरी पण बनवेल घरी नाही
काय भाव मागितले आज वीस अठ्ठेचाळीस?
आता ही सातशे एकवीस मागितली आहे.
सातशे एकवीस बांगलाला.
लो एक्सपोर्टला.
हां.
आणि लोकलला साडेसहाशे मागितले अरे मान
साडेसहाशे रुपये दिले नाही का अजून?
पावती घेतली, बघू आता अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव व्हायला पाहिजे खाली आज?
आता हे सहा एकावन्न खाली व्हायला पाहिजे, सात रुपयाने खाली व्हायला पाहिजे.
ठीक आहे चालेल. कुठला माल आहे?
खडक सुक्याने माल चांगला आहे दोन्ही पण
खडक सुक्याना हाँ सुपर है. क्या चालू है मंडी, क्या चालू है आज?
तुम बोलो मंडी चालू है आज की पाँच सौ छः सौ.
पाँच सौ छः सौ. क्यों आज डाउन है क्या?
डाउन है
क्या दिक्कत है?
दिक्कत क्या आगे बेचेगा तो सही, आगे बेचे तो और भाव बढ़े इधर।
कुठला माल आहे काका
देवळा वडाळा.
दिलं नाही का अजून?
नाही ना, चालू आहे.
ठीक.
काम है लोकल के हिसाब से बोल.
कुठला माल आहे? चिंचखेड. काय हो मागितलं आज? आता आले का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
चालू आहे की
सहाशे साडेसहाशे.
सातशे एक पर्यंत न्यूज आहे का?
नाही नाही, चॅनल आहे आपलं यूट्यूबला. हां.
काय?
एक्कावन्न दिलाय.
हां.
अजून नाही मागे.
हा, वांग कोणती व्हरायटी?
कीर्तिमान.
कीर्तिमान, मोठी साईजमध्ये बांगलालाच जाईल ती. पराठे काय हो मागितलं आज?
सातशे अकरा.
एक्सपोर्टला. गोवा लोकलला काय चालू आहे आज?
लोकलला साडेसहाशे.
ही का काही?
दोन्ही पण एकच, दोनच वस्तू.
ठीक. कोणती व्हरायटी? ही का आणि ही?
आर्यमान.
आर्यमान पंधरा सतरा. कस काय व्हरायटी पंधरा सतरा आर्यमानच्या तुलनेत?
नाही, आर्यमान एकच.
आर्यमान चांगली, म्हणजे एक्सपोर्टला दुबईला चालणार आहे होती पंधरा सतरा.
पण आर्यमान बेस्टच आहे.
आर्यमानला चमक वगैरे सगळं चांगलं आहे. ठीक. माल कस काय दिला? आवक फळ कस काय?
आर्यमानपेक्षा जास्त आहे.
जास्त आहे का?
देऊन टाक.
अकरा होईल.
नाही नाही, अकरा नाही होणार.
किती? सातशे सहाशे.
त्याला सांगितले त्याची सहा सहाशे अकाउंट रुपये लावून.
आणि त्याचे
त्याची लावली सहा सातशे एकवीस.
काय अपेक्षा आपली, काय काय भाव जायला पाहिजे आज?
व्हिडिओ नका करू दा.
नका.
लावा. नवीन तरुण शेतकरी काय लावायला काय भाव झाला?
बोला ना, काय चालेल?
याचे काय लावले पाहिजे?
याचे साडेसहाशे त्याचे लावा सातशे.
सहाशे रुपये लागणार.
पण मग मार्क तिकडं कमी होत ना.
नाही होणार.
सहाशे एक खाली होईल का?
तिथं जाऊन पन्नास रुपये कमी करत्या पाहुणे.
लोकलचं सहाशे एक रुपये लागेल.
पण तिथं खाली होईल का?
हो, सात निळे पावती भेटेल सहाशे एक रुपये. हो, सहाशे एक रुपये याचे लागेल, याचे सातशे एक रुपये लागेल.
लाव त्याचे सातशे एकवीस लावा आणि याचे लाव साडे त्याच्यात दहा वीस वाढवून सांग.
माल कुठला आहे?
कुंभारी
कुंभारी. अरे माने ना?
अरे मान, अरे मान.
का रे भाऊ?
एकाहत्तर काय पठाण. काय चालू शेट आजची काय?
मंडी वाढून देते काय?
मंडी वाढलीच पाहिजे ना का हो?
मंडी शेतकऱ्याचा फायदा होईल ना आणि व्यापाऱ्याचा होईल.
मंडी हं? आता मी काय करून पिकवतो का? <laughs> सगळं मालावर राहतं का हो काका? कुठला माल आहे आपला? कुराळ्याचं.
ते दहा कॅरेट.
सरलाट केली ते आज, सरलाट केली सर.
त्याच्यात मग म्हणून करून द्या दहा कॅरेट.
सरलाट केली आता बावन जर सरलाट केली तर मग काय?
मला एक सांगा.
दोन आहे ना तुम्ही म्हणता इकडे सरला.
हा नाही तर तुम्ही बोलले मला त्या हिशोबाने मी
मला हे करा ना पाठी मागून एक्केचाळीस आणि अं, अकरा करा ना याच भावात करा ना. भाव कुठं मी काय बोलतो याच भावात करा.
पंचा पंच भाव आता मग हेच भाव लिहिलंय ना तुम्हाला सहाशे पंच्याऐंशी. बावन्न कॅरेट आहे ना सगळ्या गाडीत.
बावन्न कॅरेट आहे पण दोन दोन वकल आहे.
तर मग तर तुम्ही खाली करा ना.
चालत बिंदास बरोबर तुमचा फोनच लाग लागलाय तरी तुम्ही उचलणार नाही.
हा. बिंदास. फोन करा या नंबरवर. हा नंबर माझा आहे जरा फोन घेऊन जा माझा.
चार नंबर शौचालय समोर हा.
कुठला माल आहे काका?
हा पंचकेश्वर.
काय हो मागित आज?
नाही का सातशे साडेसातशे.
दिली का पावती?
चार नंबर शौचालय समोर हा. जत्रा
सातशे एक्कावन्न रुपये. गुवाहाटी का भाऊ?
गुवाहाटी.
गुवाहाटी. एक्सपोर्ट बोला बोला ना तुम्ही लिहा ना लिहा ना.
एकशे एक रुपये सातशे एक हा ना माऊली नाही हो.
नाही नाही अकरा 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 आहे माल नवा आहे नवा माल आहे आमच्याकड साडेसातशेची पावती आहे.
अ माऊली ऐका हं.
मग आता तुम्ही आपले कायमचे म्हणून तुमच्याकडे अकरा आम्ही जायला तयार आहे आम्ही तिकडे जायला तयार आहे ना मग तेवढी पावती करा पुरी
हा. सातशे अकरा रुपये
ओके.
हा हा
एक्सपोर्टला ठीक. कुठला माल दादा?
हा कारसूळ
कारसूळ.
हा यांची वरण काढले आठशे अकरा
एकतीस लाव एकतीस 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 नाही हो.
एकतीस लावा माऊली
नाही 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 एक नाही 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 हे बघ,
एक्सपोर्ट
नाही नाही एकतीस हा एकतीस लावा
अजून एक्सपोर्ट नाही तशी पावती कोणाची आमचीच आहे
कुठला माल आहे भाऊ?
देवरगावात माल
माऊली हा गणती आहे तुमच्याकडे
देवरगाव.
हा मी आता एकवीस केले का हे बघ, तुम्ही
एकतीस करा बघ मा येवा गाडीला मान द्या
एकतीस एकतीस दहा रुपये दहा रुपये
नऊशे बोलले एकवीस केले मी आता आता एकवीस केले
जेवढ्या गाडीला मान द्या बघ
दहा दहा
जा निघून तुम्ही
एकतीस लावा ना आम्हाला युट्यूब फॅशन मध्ये येऊ द्या
दहा वाढवा दहा वाढवा लगेच गाडी सेल मारी तुम्ही दहा वाढवा.
तुम्ही असे बळजबरी मागून घ्या त्या
नाही लगेच सेल
नाही माऊली
उदाम खडखड
मारितो
नाही एवा गणती आहे शेतकरी
होती आणि एकीचं नाव बदनाम होतं
लगेच सेल मारी
जमानी
आलं का लक्षामध्ये
तुम्ही दहा वाढवा.
दाद्या युट्यूब फॅशन मध्ये निघून आम्ही काय नाही नाही माऊली ते नाही गणमन नाही कासाळ्या वाटे ते नाही गणमन हा म्हणजे
तुम्ही डायरेक्ट बळजबरी करते दहा रुपये वाढून घ्या त्यांची उदाम खडखड करते शेतकरी आणि एकीच्या नावानं बाबा ठेवून जातो चला लगेच जाऊन चला लगेच जाऊन चला. ते ते तिकून आलं करा.
अरे माने ना?
तुम्हाला घ्यायचं एक माऊली.
अरे माने ना?
अरे मान अरे.
तिकून आलं करा.